आत्ता आपण आहोत चापडगाव शिवारामध्ये. आपल्यासोबत आहेत प्रगतशील शेतकरी शिंदेसाहेब. तर सर्वात प्रथम आपण त्यांना त्यांचं नाव विचारू. सर, तुमचं नाव सांगा अगोदर.
<clears throat> नमस्कार, प्रदीप शिंदे, चापडगाव.
आत्ता आपण आहोत त्यांच्या डाळिंबाच्या बागेमध्ये. डाळिंबाच्या बागेचं एकरी उत्पन्न आणि वार्षिक उत्पन्न, सगळ्या प्रकारच्या उत्पन्नाच्या संदर्भात आणि त्या पिकाच्या संगोपनाच्या संदर्भात आपण त्यांना माहिती विचारणार आहोत. तर अगोदर त्यांना उत्पन्नाच्या संदर्भातली माहिती विचारू.
साधारण डाळिंबाचं क्षेत्र 12 एकर आहे. 5000 झाड आहेत. सरासरी 20 किलो माल झाला तरी 100 टनापर्यंत माल जाईल झाडाला.
आत्ता सध्या बाजारभाव काय आहे?
आज बाजार 250-300 रुपयाचा रेट चालू आहे सध्या.
किलो मागे?
किलो मागे.
मग आता तुम्ही हे जी जी डाळिंबाची लागणीपासून आत्तापर्यंत अंदाजे त्याला खर्च किती आला असेल?
अंदाजे 30-32 लाख रुपये खर्च झालेला आहे.
हां, आणि आता या संपूर्ण झाडं 5000 आहेत ना?
हो.
आणि त्या 5000 झाडामध्ये प्रत्येकाचं तुम्ही वैयक्तिक काळजी घेता का मजूर लावलेले असतात?
मजूर लावूनच सगळं करून घ्यावं लागतंय. एकट्याला शक्य नसतं हे 5000 झाडं बघणं. हे <clears throat> बागेत मॅनेजिंग डायरेक्टर सगळे काम करतात. हे इथंच मॅनेजर असतात, राहायला इथंच असतात. तुमची ओळख सांगा.
मी तात्यासाहेब रामदास आरणे, राहणार जातेगाव.
बरं.
ते बागेचं सगळं काम बिम सगळं बघतो. औषध मारणे का फवारणी, ही पाणी सोडणे, हार्वेस्टिंगचं ही सगळं, म्हणजे देखरेख सगळी इथली सगळीच संपूर्ण.
आत्ता शिंदे साहेबांना आम्ही विचारलं की त्यांना तीन जिल्ह्यामधून प्रगतशील शेतकरी डाळिंब बागायतदार म्हणून पुरस्कार भेटला. त्याच्यामध्ये तुम्ही बागेचं व्यवस्थापन करता, मग याच्यामध्ये तुम्ही जी काळजी घेता ते आम्हाला थोडक्यात सांगता का?
काळजी म्हणजे काय, टायमाच टायमाला औषध मारणे, पाण्याचं व्यवस्थापन, की बाबा आपल्याला जाणवलं बागेत फिरताना काही समजा काय अडचण वाटली की लगेच फवारणी घेणे, ही सगळ्यात महत्त्वाचं बागेचं.
बोला.
बोल.
बाग आता सगळं म्हणजे सगळं आम्हीच बघतोय आणि ही सगळं व्यवस्थापन ही सगळं आमच्या दोघांकडेच असतंय. बागेला काय झाले बाबा, काय रोग कुठला आला आहे, काय त्याचे औषध मारणे, बागेत फिरल्याच्या नंतर आपल्याला लगेच जाणवतं की बाबा कुठलं ह्याच्यावर काय झालंय बागेला, मग त्याच्यावर आपण औषध मारणं हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे.
बरं, शिंदे साहेब, आपल्याला जो पुरस्कार भेटला त्याचं तर स्वरूप सांगता येईल का तुम्हाला?
नाही, पुरस्कार म्हणजे Sujit agro agency, Ajit agro agency Maijalgaon यांनी <clears throat> कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमात त्यांच्या वतीने त्यांनी सन्मानचिन्ह, स्मृतिचिन्ह, आपलं शाल, श्रीफळ असं नॉर्मल भेटलं होतं. तसं काय म्हणजे काय असं मोठा.